नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर PNS अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 11वी विषय भूगोल यामधील प्रकरण क्रमांक 4 हवामान प्रदेश याच्या स्वाध्यायाचा भाग 1 बघणार आहोत. या भाग 1 मध्ये आज आपण आपल्या भूगोलच्या पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर 57 वरती जो स्वाध्याय दिलेला आहे त्यामधील प्रश्न क्रमांक 1 तक्ता पूर्ण करा, प्रश्न क्रमांक 2 योग्य पर्याय निवडा, प्रश्न क्रमांक 3 भौगोलिक कारणे लिहा. ह्या 3 प्रश्नांचे उत्तरे ही बघणार आहोत. या ठिकाणी आपल्याला भूगोलच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला स्वाध्याय दिसत आहे. त्यामध्ये बघा प्रश्न क्रमांक 1 आहे तक्ता पूर्ण करा, प्रश्न क्रमांक 2 योग्य पर्याय निवडा, नंतर प्रश्न क्रमांक 3 भौगोलिक कारणे लिहा. इथपर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे या भागामध्ये बघणार आहोत. आणि यानंतर पुढच्या भागामध्ये आपण प्रश्न क्रमांक 4 फरक स्पष्ट करा, प्रश्न क्रमांक 5 सविस्तर उत्तरे लिहा, प्रश्न क्रमांक 6 नकाशा आराखड्यामध्ये पुढील बाबी दाखवा, ह्या प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. याच्या अगोदरची जी प्रकरणे आहेत आणि 12वीच्या स्वाध्यायाचे जे व्हिडिओ आहेत त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व स्वाध्यायांचे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर चला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी बघा पहिला जो प्रश्न आहे तो खाली तक्त्यात हवामान प्रदेशांची नावे, त्यांच्यावर प्रभाव पाडणाऱ्या घटकांच्या व वैशिष्ट्यांच्या आधारे लिहा असं म्हटलेलं आहे. आणि आपल्याला एका कॉलममध्ये हवामान प्रदेश लिहायचे आहेत आणि जो रिकामा भाग आहे त्यामध्ये अक्षवृत्तीय स्थान, वारे, समुद्र सानिध्य, खंडीय स्थान आणि उंची अशी माहिती लिहायची आहे. तर आपण एक एक बघूया. पहिला जो हवामान प्रदेश आहे तो आहे विषुववृत्तीय वर्षा वने. याचं अक्षवृत्तीय स्थान 10 अंश उत्तर ते 10 अंश दक्षिण अक्षांश यांच्या दरम्यान आहे. ह्या प्रदेशामध्ये वारे हे व्यापारी वारे वाहतात. समुद्र सानिध्य प्रामुख्याने अटलांटिक, पॅसिफिक आणि हिंदी ह्या महासागरांचे आहे. खंडीय स्थान विषुववृत्तीय क्षेत्रात सर्वत्र प्रामुख्याने ही आढळून येतात. उंची समुद्र सपाटीपासून उंचापर्यंत सर्वत्र ही विषुववृत्तीय वर्षावने आढळून येतात. दुसरा आहे मोसमी हवामान प्रदेश, 5 ते 30 अंश दोन्ही गोलार्ध, वारे मोसमी वारे, समुद्र सानिध्य अटलांटिक, पॅसिफिक, हिंदी, अरबी, बंगालचा उपसागर, खंडीय स्थान मध्य अमेरिका, पूर्व आफ्रिका, आशिया आणि उंची सर्वसाधारणपणे निश्चित सांगता येत नाही. क्रमांक 3 आहे उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश, ज्याला आपण सॅव्हाना म्हणतो. त्याचा अक्षवृत्तीय विस्तार 5 अंश ते 30 अंश दोन्ही गोलार्धामध्ये आहे.
प्रामुख्याने पूर्वीय वारे या ठिकाणी वाहतात. अत्यल्प प्रामुख्याने अंतर्गत भागात याला समुद्र सानिध्य आढळून येते. खंडीय स्थान प्रामुख्याने दक्षिण अमेरिका, मध्य आफ्रिका आणि उत्तर ऑस्ट्रेलिया याचं खंडीय स्थान आहे. उंची निश्चित सांगता येत नाही, म्हणजे कमी जास्त आहे. क्रमांक 4 आहे उष्णकटिबंधीय ओसाड प्रदेश. याचा अक्षवृत्तीय विस्तार 20 ते 30 अंश दोन्ही गोलार्ध. वारे अधोमुखी वारे वाहतात या ठिकाणी. अटलांटिक, पॅसिफिक, हिंदी महासागर यांचं समुद्र सानिध्य आहे. खंडीय स्थान प्रामुख्याने खंडांच्या पश्चिम भागात ही उष्णकटिबंधीय ओसाड ही जीवसंहती आढळून येते आणि उंची निश्चित सांगता येत नाही. क्रमांक 5 आहे भूमध्यसागरी हवामान प्रदेश. याचं अक्षवृत्तीय स्थान 30 ते 40 अंश दोन्ही गोलार्धामध्ये आहे. या ठिकाणी वारे प्रामुख्याने पश्चिमी वारे वाहतात. समुद्र सानिध्य भूमध्य समुद्र प्रमुख आहे, अटलांटिक आहे, पॅसिफिक आहे आणि हिंदी महासागर आहे. खंडीय स्थान प्रामुख्याने खंडाच्या पश्चिम भागात हे आढळून येते. उंची निश्चित सांगता येत नाही. क्रमांक 6 आहे चिनी हवामान प्रदेश. 20 ते 40 अंश दोन्ही गोलार्धामध्ये वारे हरिकेन, टायफून आणि चक्रीवादळे आढळून येतात. समुद्र सानिध्य चिनी समुद्र, अटलांटिक, मादागास्कर समुद्र. खंडाच्या प्रामुख्याने पूर्व भागामध्ये ही जीवसंहती आढळून येते आणि उंची निश्चित सांगता येत नाही. आता 6 बघितले, पुढचा बघूया क्रमांक 7चा पश्चिम युरोपियन प्रदेश. अक्षवृत्तीय स्थान 45 ते 65 अंश अक्षांश दोन्ही गोलार्धामध्ये. वारे प्रामुख्याने पश्चिमी वारे वाहतात आणि समुद्र सानिध्य अटलांटिक, पॅसिफिक महासागर. खंडीय स्थान खंडाच्या पश्चिमेस, उंची निश्चित नाही. आठवा आहे तैगा हवामान प्रदेश. याचं बघा 55 ते 65 अक्षांश फक्त उत्तर गोलार्धामध्ये आढळून येतात. वारे पश्चिमी व ध्रुवीय वारे, समुद्र सानिध्य आढळून येत नाही. खंडीय स्थान प्रामुख्याने खंडाच्या अंतर्गत भागामध्ये हे आढळून येतात आणि उंची निश्चित नाही. क्रमांक 9 आहे टुंड्रा हवामान प्रदेश. 55 ते 65 अक्षांश दोन्ही गोलार्धामध्ये ध्रुवीय वारे प्रामुख्याने ठिकाणी वाहतात. समुद्र सानिध्य नाही. प्रामुख्याने किनारी स्थान, उंची निश्चित नाही. बर्फाच्छादित प्रदेश, दोन्ही ध्रुवाजवळ प्रामुख्याने बर्फाच्छादित प्रदेश आढळून येतात. या ठिकाणी ध्रुवीय वारे वाहतात. खंडीय स्थान समुद्र सानिध्य नाही ध्रुवाजवळच्या प्रदेशात.
आणि उंची निश्चित नाही. शेवटचा आहे पर्वतीय प्रदेश, निश्चित नाही. अक्षवृत्तीय स्थान कुठं आहे? कारण जे पर्वत आहे ते जगामध्ये सर्वत्र आढळतात, त्यामुळे अक्षवृत्तीय विस्तार हा निश्चित सांगता येत नाही. या ठिकाणी प्रामुख्याने उंचावरून वाहणारे पर्वतीय वारे आढळून येतात. समुद्रस्थाने निश्चित नाही. खंडीय स्थान खंडांतर्गत, म्हणजे प्रामुख्याने हे जे पर्वत आहे ते खंडाच्या जमिनीच्या अंतर्गत भागात आढळून येतात. उंची सुमारे 6000 मीटरच्या वर, म्हणजे जे पर्वत असतात त्यांची उंची 6000च्या वरच असते, म्हणजे उंची निश्चित सांगता येते. आता आपण प्रश्न क्रमांक 1 बघितला, तर प्रश्न क्रमांक 2 आहे योग्य पर्याय निवडा. त्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न दिलेला आहे. क्रमांक 1 मोसमी हवामान प्रदेश. या ठिकाणी अ, आ, ई आणि ई हे 4 गट दिलेले आहेत. याचा कुठला पर्याय या मोसमी हवामान प्रदेशास लागू पडतो ते आपलं बरोबर उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. तर मोसमी हवामान प्रदेशासाठी बरोबर उत्तर बघा आ हे जे आहे ते बरोबर उत्तर आहे. उन्हाळ्यातील कमाल सरासरी तापमान 35 अंश सेल्सिअस, 2500 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस, आग्नेय आशिया, कठीण लाकडाची पानझडी वने. हा जो पर्याय आहे तो पर्याय मोसमी हवामान प्रदेशासाठी लागू पडतो. क्रमांक 2 आहे उच्च दैनिक तापमान कक्षा असणारा हवामान प्रदेश. अ, आ, ई, ई असे 4 पर्याय दिलेले आहेत. यातील जे बरोबर उत्तर आहे त्याही ई, उष्णकटिबंधीय ओसाड प्रदेश, उष्णकटिबंधीय ओसाड प्रदेश. क्रमांक 3 आहे उत्तर अमेरिकेतील न्यू फाउंडलंड ते अलास्का या भागात लाकूडतोड कटाईचा व्यवसाय भरभराटीस आला आहे. कारण 4 पर्याय आहेत. या 4 पर्यायापैकी बरोबर उत्तर बघा पर्याय आ, तैगा हवामान प्रदेश हा जो आहे तैगा हवामान प्रदेश बरोबर उत्तर आहे. क्रमांक 4चं उत्तर काय आहे बघा. प्रश्न आहे मोसमी हवामान प्रदेशाच्या आलेखात पर्जन्याच्या मानाने महिने वेगवेगळे आहे त्याचे प्रमुख कारण. याचं उत्तर आहे ई, गोलार्धातील फरक हे जे आहे ते याचं उत्तर आहे. आता यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3 आहे भौगोलिक कारणे लिहा. यामध्ये आपल्याला एकूण 6 भौगोलिक कारणे दिलेली आहेत. या ठिकाणी क्रमांक 1 तुम्हाला दिसत आहे. आपण 6च्या 6 भौगोलिक कारणे बोर्ड पॅटर्ननुसार बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे मोसमी हवामान प्रदेशात विशिष्ट ऋतूमध्येच पाऊस पडतो. याचं उत्तर मोसमी वाऱ्यांच्या निर्मितीत उष्णकटिबंधातील व्यापारी वाऱ्यांबरोबरच जमीन आणि सागरांच्या तापण्याच्या आणि थंड होण्यातील फरकामुळे मोसमी वाऱ्यांची निर्मिती होते. क्रमांक 2, जमिनीवर कमी दाबाचे आणि सागरावर जास्त दाबाचे क्षेत्राचे पट्टे निर्माण होतात. त्यामुळे सागराकडून आर्द्रयुक्त वारे जमिनीकडे वाहतात व प्रामुख्याने प्रतिरोध स्वरूपाचा पाऊस पडतो. क्रमांक 3 आहे, दोन्ही गोलार्धात घडून येत ही जी प्रक्रिया आहे ही दोन्ही गोलार्धात घडून येते. त्यामुळं मोसमी हवामान प्रदेशात विशिष्ट ऋतूमध्येच पाऊस पडतो. इत्यादी कारणामुळे मोसमी हवामान प्रदेशात विशिष्ट ऋतूमध्येच पाऊस पडतो. उत्तर लिहिताना अशा पद्धतीनेच उत्तर लिहायचं आहे. क्रमांक 1, 2, 3 एकाखाली एक लिहायचे आहेत आणि इकडे जे उत्तर लिहिलं आहे ते सुद्धा एकाखाली एकच सगळे माहिती आली पाहिजे. आणि शेवटी जो प्रश्न दिलेला आहे मोसमी हवामान प्रदेश विशिष्ट ऋतूमध्येच पाऊस पडतो, ते शेवटी लिहायचं आहे. इत्यादी कारणामुळे मोसमी हवामान प्रदेशात विशिष्ट ऋतूमध्येच पाऊस पडतो. म्हणजे अशा पद्धतीने जर उत्तर लिहिलं तर तुम्हाला 3 पैकी 3 मार्क्स हे मिळतात. आता प्रश्न क्रमांक 2 बघूया. दुसरा आहे, दक्षिण गोलार्धात तैगा प्रदेश आढळत नाही. याचं उत्तर, तैगा हवामान प्रदेश हा प्रामुख्याने 55 अंश ते 65 अंश अक्षवृत्तादरम्यान आढळतो. उत्तर गोलार्धात या पट्ट्यात अलास्का, कॅनडा, संयुक्त संस्थाने, उत्तर युरोप, रशिया, सायबेरिया इत्यादी प्रदेशात तैगा हवामान प्रदेश विस्तारलेला आहे. क्रमांक 2, दक्षिण गोलार्धात 55 अंश ते 65 अंश अक्षवृत्तादरम्यान भूक्षेत्रच उपलब्ध नाही किंवा अगदी अत्यल्प जमीन आहे. क्रमांक 3, जी अत्यल्प जमीन या अक्षवृत्तादरम्यान आहे ती समुद्र सानिध्य असल्याने तैगा प्रदेशासारखे येथील तापमान कमी होत नाही. इत्यादी कारणामुळे दक्षिण गोलार्धात तैगा प्रदेश आढळत नाही. क्रमांक 3चा प्रश्न आहे, वाळवंटी प्रदेशात दैनिक तापमान कक्षा जास्त असते. याचं उत्तर बघा. क्रमांक 1, जगातील बहुतेक वाळवंटी प्रदेश 20 अंश ते 30 अंश अक्षवृत्तादरम्यान आढळून येतात. या भागातून कर्कवृत्त व मकरवृत्त जाते. क्रमांक 2, हा भाग उष्ण कटिबंधात येतो. येथे दैनिक तापमान खूप जास्त असते. मात्र या प्रदेशात पावसाचे प्रमाण खूपच कमी असल्याने हवा कोरडी आणि उष्ण असते. क्रमांक 3, आर्द्रतेच्या अभावामुळे अशा कोरड्या हवेत रात्रीच्या वेळेस उष्णतेचे उत्सर्जन जलद होते. त्यामुळे रात्री वाळवंटी प्रदेशाचे तापमान खूपच घसरते. इत्यादी कारणामुळे वाळवंटी प्रदेशात दैनिक तापमान कक्षा खूप जास्त असते. यानंतर प्रश्न क्रमांक 4 आहे, विषुववृत्तीय प्रदेशात ऋतू आढळत नाहीत. याचं उत्तर, विषुववृत्तीय प्रदेश हा विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूस म्हणजे दोन्ही गोलार्धात साधारणतः 10 अंश उत्तर ते 10 अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान पसरला आहे. क्रमांक 2, या प्रदेशावर वर्षभर सूर्याची किरणे लंबरूप पडतात, त्यामुळे मिळणाऱ्या सौरतापाचे प्रमाण जास्त आहे. क्रमांक 3, जास्त उष्णतेमुळे बाष्पीभवनाचा वेग जास्त असल्याने हवामानामुळे येथे ढगांचे प्रमाण वाढते व त्यामुळे उष्णतेच्या उत्सर्जनास प्रतिबंध होतो. त्यामुळे या प्रदेशास हिवाळा विरहित प्रदेश असे म्हणतात. इत्यादी कारणामुळे विषुववृत्तीय प्रदेश उन्हाळ्याशिवाय इतर ऋतू आढळत नाहीत. प्रश्न क्रमांक 5 आहे, सॅव्हाना हवामान प्रदेश नेहमी दुष्काळग्रस्त असतो. याचं उत्तर, सॅव्हाना हवामान प्रदेश हा 10 अंश ते 20 अंश अक्षवृत्तादरम्यान आढळतो. आंतरकटिबंधीय हवामानामुळे पट्ट्यांच्या आंदोलनामुळे येथे काही काळ उपोष्ण उच्च दाबाचे पट्टेही निर्माण होऊन पूर्वीय वारे वाहतात. क्रमांक 2, विषुववृत्ताच्या जवळच्या स्थानामुळे उच्च तापमान, पूर्वीय वाऱ्यांमुळे कमी पर्जन्य, उच्च तापमान कक्षा यामुळे बाष्पीभवनाचा वेग जास्त असतो, त्यामुळे पावसाचे प्रमाण कमी असते. इत्यादी कारणामुळे सॅव्हाना हवामान प्रदेश नेहमी दुष्काळग्रस्त असतो. क्रमांक 6, मसुरी व डेहराडून एकाच अक्षांशावर असून देखील तेथील हवामानात भिन्नता आहे. याचं उत्तर क्रमांक 1, भारताच्या उत्तराखंड राज्यातील मसुरी व डेहराडून ही दोन शहरे एकाच अक्षवृत्तावर आहेत. क्रमांक 2, असे असले तरी डेहराडून हे समुद्रसपाटीपासून केवळ 450 मीटर उंचावर आहे व मसुरी हे समुद्रसपाटीपासून 2000 मीटर उंचीवर आहे. क्रमांक 3, म्हणजेच या दोन ठिकाणाच्या उंचीत फरक असून मसुरी डेहराडूनपेक्षा 1550 मीटरपेक्षा जास्त उंचीवर आहे. क्रमांक 4, उंचीतील या फरकामुळे मसुरी हे थंड हवेचे ठिकाण आहे. या कारणामुळे मसुरी व डेहराडून एकाच अक्षांशावर असून देखील तेथील हवामानात भिन्नता आढळून येते. अशा पद्धतीने भौगोलिक कारणे 6 आपण बघितलेली आहेत. यानंतर पुढच्या भागामध्ये आपल्याला राहिलेले जे प्रश्न आहेत, प्रश्न क्रमांक 4 फरक स्पष्ट करा, प्रश्न क्रमांक 5 सविस्तर उत्तरे लिहा आणि प्रश्न क्रमांक 6 जगाच्या आराखड्यात पुढील बाबी दाखवा, यांची उत्तरे बघणार आहोत. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.